एक रुपयामध्ये पीक विमा घेतलेल्या शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. आज या पंधरा जिल्ह्यामध्ये सकाळपासूनच पीक विम्याचे पैसे वाटपाला सुरुवात झाली आहे. शेतकऱ्यांना मेसेज सुद्धा यायला सुरुवात झाली आहे. ज्या शेतकऱ्यांचा क्लेम कॅल्क्युलेटेड आहे अशा शेतकऱ्यांना आता त्या ठिकाणी पैसे मिळणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आज एकूण एक हजार पाचशे बावीस कोटींचं वाटप त्या ठिकाणी होणार आहे. कृषी मंत्री आणि मुख्यमंत्री यांच्या प्रशासनाला तात्काळ सूचना त्या ठिकाणी गेलेल्या आहेत. महाराष्ट्रामधील एकूण तेवीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा यामध्ये त्या ठिकाणी समावेश केलेला आहे. पाच शेतकरी मित्रांनो, जे काही जिल्हे पात्र आहेत आणि जे काही शेतकरी पात्र आहेत त्यांची नावे सुद्धा या ठिकाणी जाहीर झालेली आहे. फक्त आता याच्यामध्ये असं आहे की दोन जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार नाही. बघा शेतकरी मित्रांनो, या दोन कारणामुळं या दोन जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार नाही आणि योजनेमधून यांना कायमचं अपात्र त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. सविस्तर अपडेट जाणून घेण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, एक रुपयामध्ये पीक विमा घेतलेला शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी अपडेट पहा. शेतकरी मित्रांनो, पीक विमा योजना ही शेतकऱ्यांसाठी एक आर्थिक सुरक्षितता देणारी अत्यंत महत्त्वाची त्या ठिकाणी योजना आहे. आता अनेक दिवसाच्या प्रतीक्षेनंतर शेवटी विविध जिल्ह्यामध्ये पीक विमा वितरणास अखेर सुरुवात झालेली आहे. सुरुवात झाली ती म्हणजे यवतमाळ जिल्ह्यापासून. आता या विवरण प्रक्रियेमध्ये जे काय आता लातूर आहे, परभणी आहे, हिंगोली आहे, नांदेड आहे, बीड आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, धाराशिव आहे आणि धुळे आहे यासारख्या जिल्ह्यांचा याच्यामध्ये त्या ठिकाणी समावेश आहे. जवळपास अकरा ते बारा जिल्हे याच्यामध्ये त्या ठिकाणी आहे. आता या जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पीक विम्याच्या रकमा त्या ठिकाणी जमा होऊ लागल्यात. आता धाराशिव जिल्ह्यामध्ये विशेषतः सहा हजार दोनशे सहा रुपये प्रति हेक्टर त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याचं वितरण त्या ठिकाणी सुरू झालेलं आहे. तर धुळे जिल्ह्यात जे काही शेतकरी आहे यांच्या पॉलिसीचं कॅल्क्युलेशन पूर्ण झाल्यानंतर धुळे जिल्ह्यामध्ये सुद्धा येत्या चार ते पाच दिवसामध्ये त्या ठिकाणी वाटप करण्यात येणार आहे. जळगाव जिल्ह्यातील अनेक शेतकरी अजूनही कॅल्क्युलेशनच्या प्रतीक्षेमध्ये त्या ठिकाणी आहे. तर त्यांच्या दाव्याची जी काय स्थिती आहे, स्टेटस जे काय आहे, तर त्यांचं कॅल्क्युलेशन अवेटेड असं त्या ठिकाणी दाखवत नाही. ज्यावेळेस कॅल्क्युलेशन क्लेम कॅल्क्युलेटेड असं दाखवल आणि त्याच वेळेस तुम्हाला ते पैसे त्या ठिकाणी मिळणार आहेत. आता याच प्रक्रियेच्या दरम्यान काही जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांच्या पॉलिसी त्या ठिकाणी रद्द करण्यात आलेल्या. आता या का रद्द करण्यात आल्या आणि जिल्हे कुठले, तर विशेषतः सोलापूर आणि परभणी जिल्ह्यामध्ये बोगस पॉलिसी प्रकरणामध्ये मोठ्या प्रमाणावरती ज्या काही पॉलिसी त्या रद्द करण्यात आलेल्या आहे. आता याचं कारण काय की शेतकऱ्यांनी अधिकचं क्षेत्र त्या ठिकाणी दाखवलेलं, पीक नसलेल्या क्षेत्रावरती पीक विमा भरलेला आहे आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे पोट खराबा जो काय आहे तुमच्या शेतामध्ये, तर त्या प्रकारच्या क्षेत्रावरती सुद्धा पीक विमा त्या ठिकाणी भरलेला आहे. अशा कारणामुळे अनेकांच्या पॉलिसी या सरसकट त्या ठिकाणी बाद करण्यात आलेल्या आहे. त्यांना इथून पुढे कधीही त्या ठिकाणी पीक विमा मिळणार नाही. पाच शेतकरी मित्रांनो, उदाहरणार्थ जर एखाद्या शेतकऱ्याने केवळ एक गुंठा पोट खराबा क्षेत्रावरती पीक विमा भरला असेल तरी देखील संपूर्ण ती पॉलिसी त्या ठिकाणी अमान्य केली जाते. ही बाब शेतकऱ्यांच्या दृष्टीने मोठी आर्थिक नुकसानीची ठरते आणि भविष्यात विमा योजनांवर विश्वास कमी होण्याची त्या ठिकाणी शक्यता निर्माण होते. भविष्यात या शेतकऱ्यांना कधीही पीक विमा त्या ठिकाणी मिळणार नाही. पाहता शेतकरी मित्रांनो, पुढचे जे काही जिल्हे नाशिक आणि अहिल्यानगर या जिल्ह्यामध्ये देखील शेतकरी पीक विमाच्या वाटपाची त्या ठिकाणी प्रतीक्षा करत आहेत. आता या भागांमध्ये सुद्धा कॅल्क्युलेशनची प्रक्रिया त्या ठिकाणी सुरू आहे. उरला तो म्हणजे सांगली, पुणे, सातारा, कोल्हापूर, ठाणे, पालघर, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये मात्र पीक विमा अतिशय कमी प्रमाणामध्ये त्या ठिकाणी मंजूर झाल्याचं त्या ठिकाणी दिसून येत आहे आणि यांचंही वाटप त्या ठिकाणी सध्या कॅल्क्युलेशन अवेटेडवरतीच आहे अशी स्थिती त्या ठिकाणी दाखवली जाते. आता या पार्श्वभूमीवरती बघा झालंय काय नेमकं, शेतकऱ्यांमध्ये फार अस्वस्थता आणि नाराजी त्या ठिकाणी वाढत आहे. शासनाकडून जलद गतीने कॅल्क्युलेशन प्रक्रिया पूर्ण करून या सर्व पात्र शेतकऱ्यांचा विमा वितरण होणे हे त्या ठिकाणी अत्यंत गरजेचं आहे आणि येत्या आठवडाभरामध्ये हे त्या ठिकाणी होणार आहे आणि सर्वांच्या खात्यावरती त्या ठिकाणी पैसे हे त्या ठिकाणी टाकले जाणार आहेत. बघा शेतकरी मित्रांनो, या संपूर्ण प्रक्रियेमध्ये एक गोष्ट त्या ठिकाणी प्रकर्षाने जाणवते ती म्हणजे पीक विमा योजनेच्या अंमलबजावणीमध्ये त्या ठिकाणी पारदर्शकता, अचूकता आणि वेळेत वितरण या बाबींचा मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी गरज आहे. अनेक शेतकऱ्यांच्या नुकसान चुकीच्या माहितीमुळे किंवा अपूर्ण कागदपत्रामुळे त्या ठिकाणी हो सध्या होत आहे. त्यामुळे सरकार आणि विमा कंपन्यांनी संयुक्तपणे शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्याची त्या ठिकाणी गरज आहे. माहिती सुलभ करणे किंवा तक्रारीसाठी प्रभावी यंत्रणा उभी करणे त्या ठिकाणी आवश्यक आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी काळजी करण्याची अजिबात गरज नाही. ज्यांचा पीक विमा जे काही स्टेटस आहे त्यांचं जे सक्सेसफुल दाखवत आहे अशा शेतकऱ्यांना पीक विमा हा येत्या चार ते पाच दिवसामध्ये त्या ठिकाणी त्यांच्या खात्यावरती येऊन जाणार आहे. बाकी शेतकरी मित्रांनो, आता याच्यामुळे नेमकं काय होणार आहे की भविष्य काळामध्ये पॉलिसी रिजेक्शन त्या ठिकाणी कमी होईल आणि खरीप आणि रब्बी हंगामातील संभाव्य नैसर्गिक आपत्तीमध्ये शेतकऱ्यांना आर्थिक आधार मिळेल. शिवाय या योजनेतून लाभ मिळवणाऱ्या जिल्ह्यांची संख्या वाढून राज्यभरातील सर्व पात्र शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळावा अशी त्या ठिकाणी शेतकऱ्यांची अपेक्षा.
दिलेली माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर शेतकरी मित्रांनो व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुमच्या मित्रांपर्यंत ही माहिती त्या ठिकाणी लवकरात लवकर पोहोचवा. तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून आपला व्हिडिओ पाहत आहे, जिल्ह्याचं नाव कमेंट करायला विसरू नका. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसह. तोपर्यंत शेतकरी मित्रांनो धन्यवाद.